नमस्कार, बातमी आहे तुळजापूर तालुक्यातून. तुळजापूर तालुक्यातील इटकळ येथील शेतकरी अंबादास हाक्के यांच्या पाच एकर सोयाबीनच्या गंजीला अज्ञाताने आग लावली. सोयाबीनचा लावलेला ढीग जळून खाक झाला. जवळपास अडीच लाखाचं या शेतकऱ्याचं नुकसान झालं. कृषी अधिकारी, तलाठी, पोलीस पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेले नसाल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ येथील शेतकरी अंबादास हाके यांच्या पाच एकर सोयाबीनच्या गंजीस अज्ञाताने आग लावली. या आगीमध्ये या शेतकऱ्याचं सोयाबीनसह प्लॅस्टिक पाईप आणि दोन ताडपत्री जळून भस्मसात झाले. या आगीमध्ये शेतकऱ्याचं जवळपास अडीच लाखाचं नुकसान झालं. ही घटना मौजे इटकळ शिवारात गट नंबर पंचावन्नमध्ये घडली. या संदर्भात अधिक माहिती अशी की मौजे इटकळ येथील शेतकरी अंबादास भानुदास हाके यांची इटकळ शिवारात गट नंबर पंचावन्नमध्ये दोन हेक्टर खरीप सोयाबीन होते. अंबादास हाके यांनी गेल्या दहा दिवसापासून आपल्या पत्नीस सोबत घेऊन रात्रदिवस पाच एकर शेत जमिनीवरील पाच पिशव्या सोयाबीन घरच्या घरी काढून शेतातच काढलेल्या सोयाबीनचा ढीग लावला होता. पण शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबरच्या मध्यरात्री अज्ञात व्यक्तीने सोयाबीन ढिगास आग लावली आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. मोठ्या कष्टाने पिकवलेला सोयाबीन जळून खाक झाल्याने शेतकरी अंबादास भानुदास हाके यांनी टाहो फोडला. ही माहिती कळताच कृषी अधिकारी कुलकर्णी, तलाठी Todkari, police head constable Sandipan Koli, police Patil Vinod Salgare यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन नुकसानग्रस्त सोयाबीन पिकाचा पंचनामा केला. यावेळी दोन हेक्टर क्षेत्रावरील सोयाबीन, प्लास्टिक पाईप व दोन ताडपत्री जळून भस्मसात झाली असल्याचे निदर्शनास आले. जवळपास दोन लाख पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाल्याचे निदर्शनास आले आहे व त्याप्रमाणे पंचनामाही करण्यात आला आहे. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी नितीन कांबळे, उपसरपंच फिरोज मुजावर, माजी सरपंच अरविंद पाटील, राहुल बागडे, श्रीकृष्ण मुळे, राम मंडलिक, सूर्यभान सावंत यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. शेतकरी अंबादास भानुदास हाके यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने त्यांना त्वरित शासकीय मदत मिळावी अशी मागणी या शेतकरी वर्गामधून होत आहे. आपण पाहत आहात अल्पावधीत जनसामान्यांचा बुलंद आवाज बनलेला HELLO SOLAPUR NEWS channel. धन्यवाद.